मित्रांनो, जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत आहात तर पहिले हा व्हिडिओ बघा, कारण आज पुन्हा सोन्याचा भाव वरच्या स्तरावर गेला आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघ-, बघणार आहोत मित्रांनो आजचा सोन्याचा भाव, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट मध्ये. तर मित्रांनो, अठरा कॅरेट मध्ये जर तुम्हाला एक ग्राम सोनं घ्यायचं असेल तर तुम्हाला आठ हजार तीनशे एकावन्न रुपये पडतील. नंतर आठ ग्रामसाठी सहासष्ट हजार आठशे आठ रुपये द्यावे लागतील. दहा ग्रामसाठी त्र्याऐंशी हजार पाचशे दहा आणि शंभर ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला आठ लाख पस्तीस हजार शंभर रुपये द्यावे लागतील. तर मित्रांनो, आता बावीस कॅरेटचा भाव बघूत आपण. तर मित्रांनो, एक ग्रामसाठी तुम्हाला दहा हजार दोनशे सहा रुपये द्यावे लागतील. आठ ग्रामसाठी एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख दोन हजार साठ रुपये आणि शंभर ग्रामसाठी दहा लाख वीस हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण नव्याण्णव पर्सेंट प्युअरचं सोनं म्हणजे चोवीस कॅरेट सोन्याचा भाव बघू मित्रांनो. तर एक ग्रामसाठी तुम्हाला अकरा हजार एकशे चौतीस रुपये द्यावे लागतील. आठ ग्रामसाठी एकोणनव्वद हजार बहात्तर रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख अकरा हजार तीनशे चाळीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला अकरा लाख तेरा हजार चारशे रुपये द्यावे लागतील. त्यानंतर मित्रांनो आपण चांदीचा रेट बघू. मित्रांनो, जर तुम्हाला आज प्युअर चांदी घ्यायची असली मित्रांनो तर एक ग्रामसाठी तुम्हाला एकशे तेहतीस रुपये द्यावे लागतील. दहा ग्रामसाठी एक हजार तीनशे तीस रुपये, शंभर ग्रामसाठी तेरा हजार तीनशे रुपये आणि एक किलोसाठी एक लाख तेहतीस हजार रुपये मित्रांनो. मित्रांनो, हा, हा आहे सध्याचा चांदी आणि सोन्याचा दर. आणि अशा डेली अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.